आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा. Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. केरळच्या कासरगोड जिल्ह्यात एक अनोखे प्रकरण समोर आलं आहे. लहानपणीच्या दोन मित्रांनी 50 वर्ष जुन्या घटनेचा बदला घेत आपल्याच मित्रावर हल्ला केलाय, ज्यामध्ये त्याचे समोरचे दोन दात तुटले. या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहितीनुसार ही घटना कासरगोड इथली आहे. मालोथू बालकृष्णन आणि मॅथू नावाच्या मित्रांनी बाबू नावाच्या एका व्यक्तीवर हल्ला केला आहे. तपासात या आरोपींनी जुन्या घटनेचा बदला घेण्यासाठी 62 वर्षीय बाबू यांच्यावर हल्ला केल्याने पुढे आले. हे प्रकरण 50 वर्ष जुने आहे. जेव्हा हे तिन्ही मित्र चौथीच्या वर्गात शिकायला होते, त्यावेळी बाबूने या आरोपींना मारहाण केली होती. त्या घटनेचा बदला 50 वर्षांनी बाबूला मारहाण करून घेण्यात आला आहे. पोलिसांनी या घटनेतील दोन्ही आरोपींना अटक केली आहे. या आरोपींनी 50 वर्ष जुन्या घटनेचा बदला घेण्यासाठी बाबूला बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. 2 जून रोजी हे तिघे मित्र भेटले होते, तेव्हा बालकृष्णन याने बाबू यांची कॉलर पकडली आणि मॅथूने दगडाने बाबूच्या चेहऱ्यावर आणि पाठीवर हल्ला केला. या हल्ल्यात बाबूचे समोरील दोन दात तुटले. त्यानंतर बाबू यांना जखमी अवस्थेत कन्नूरच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या घटनेच्या काही दिवस आधी आरोपी आणि पीडित यांच्यात लहानपणी झालेल्या वादावर तोडगा काढला होता, परंतु 2 जूनला आरोपींनी मागील घटनेचा हवाला देत चौथीच्या वर्गात मारहाण का केली होती म्हणून बाबूला मारले.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.